नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अद्भुत आणि गुप्त विषयावर बोलणार आहोत, पक्ष्यांचा स्थलांतर प्रवास. विचार करा, छोटेसे चिमुकले पक्षी हजारो किलोमीटरचा लांब प्रवास करतात आणि वर्षानुवर्ष तोच मार्ग बिनचूक शोधतात. पण प्रश्न असा, त्यांना हा मार्ग कसा लक्षात राहतो? दरवर्षी शरद ऋतूत किंवा हिवाळ्यात जगभरातील लाखो पक्षी स्थलांतर करतात. थंडीपासून बचाव, अन्नाची कमतरता आणि प्रजोत्पादनासाठी अनुकूल ठिकाण या सगळ्यांसाठी त्यांना प्रवास करावा लागतो. उदाहरणार्थ, सायबेरियन क्रेन थेट भारतात येतात. छोटेसे वॉबलर पक्षी आफ्रिका ते युरोप असा महासागर पार करतात. वैज्ञानिकांनी अनेक वर्ष संशोधन केले आणि काही आश्चर्यकारक गोष्टी उघड झाल्या. सूर्य आणि ताऱ्यांची दिशा. पक्षी आकाशातील सूर्याच्या स्थितीनुसार दिशा ठरवतात. रात्री ते ताऱ्यांच्या नकाशावरून वाट शोधतात. चुंबकीय क्षेत्र अर्थात अर्थ्स मॅग्नेटिक फील्ड. पक्ष्यांच्या मेंदूत लहान मॅग्नेटिक रिसेप्टर्स असतात. ते पृथ्वीच्या चुंबकीय रेषा ओळखून कंपाससारखे काम करतात. नैसर्गिक खुणा अर्थात लँडमार्क्स. नद्या, पर्वत, किनारे हे सारे नैसर्गिक रोडमॅप म्हणून वापरतात. गंधज्ञान, सेन्स ऑफ स्मेल. काही पक्षी वाऱ्यातील गंध ओळखून दिशा ठरवतात. उदाहरणार्थ कबुतरे. अनुवंशिक स्मृती म्हणजेच जेनेटिक मेमरी. काही पिल्लांना प्रवासाची दिशा जन्मतःच माहिती असते, जणू त्यांच्या DNAमध्येच नकाशा कोरलेला असतो. आर्टिक टर्न हा पक्षी दरवर्षी जवळपास 7000 किलोमीटर प्रवास करतो. बार-टेल्ड गॉडफिट हा पक्षी 11,000 किलोमीटर अंतर थेट एकाच उडीत पार करतो, थांबतच नाही. लहानशी चिमणी पण समुद्र ओलांडून हजारो किलोमीटरचा प्रवास करते. मित्रांनो, पक्ष्यांचा हा अदृश्य प्रवास म्हणजे निसर्गाचीच जादू आहे. सूर्य, तारे, पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र आणि त्यांची नैसर्गिक बुद्धी या सर्वांच्या मदतीने ते आपले गंतव्य शोधतात. पुढच्या वेळी आकाशात उडणाऱ्या स्थलांतरित पक्ष्यांचा थवा दिसला तेव्हा लक्षात येतं, ते फक्त उडत नाहीत, तर एक गुप्त नकाशा वाचत आहेत. धन्यवाद. पुढच्या भागात भेटूया निसर्गातील आणखी एका रहस्यासोबत.